आयुष्यामध्ये वाचन खूप झालं आणि वेगवेगळी पुस्तकं वाचायला मिळाली, त्यामुळं आयुष्याकडे सकारात्मक पद्धतीने कसं पाहायचं याचा एक व्ह्यू मला चांगल्या पद्धतीने या पुस्तकाने शिकवला. आयुष्यामध्ये जोपर्यंत बाप नावाचा माणूस सोबत उभा आहे ना, माणसाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. गुणात अडकणं म्हणजे प्रेम नाही, प्रेम ही गुणासीत आहे, म्हणजे ही खूप निखळ भावना आहे. त्यामुळे माणसं पहिल्यांदा जोडणं महत्वाचं आहे आणि यासाठी आदर्श फार लांब जाऊ नका, छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यात मोठे आदर्श आहेत.
नमस्कार. आज आपल्या पॉडकास्टमध्ये आपण स्वागत करत आहोत उमेश सूर्यवंशी यांचे. ते एक यशस्वी उद्योजक, प्रेरणादायी आणि मोटिवेशनल स्पीकर आहेत. आज आपण त्यांच्या आयुष्याबद्दल, त्यांच्या जीवनाबद्दल भरपूर काही बोलणार आहोत. नमस्कार उमेश.
नमस्कार.
उमेश, तुमच्या आयुष्याबद्दल, तुमच्या लाईफ जर्नीबद्दल, तुमच्या व्यवसायाबद्दल काहीतरी असं सांगाल म्हणजे आपल्या दर्शकांना एक छान फ्लेवर मिळेल.
प्रवास जो आहे माझ्या आयुष्याचा जो सुरुवातीला झाला आहे, तर एक वक्ता म्हणून सुरुवातीला प्रवासाला सुरुवात झाली आणि एक चांगला वक्ता होऊ शकलो, त्यामुळं नंतर बऱ्याचशा गोष्टी आयुष्यामध्ये सोप्या आणि सुरळीत झाल्या. प्रवासाची सुरुवात अगदी सांगू तर 7 वर्षाचा असताना पहिल्यांदा बोललो होतो सभागृहामध्ये आणि अजून आठवतं की हातपाय कापत होते, पुढे खूप ऑडियन्स होतं आणि असं वाटलं होतं की नाही जमणार, पण सातत्यानं ती गोष्ट करत गेलो आणि नंतर नंतर हळूहळू खूप सारी बक्षिसं मिळत गेली आणि एक चांगला वक्ता जे आहे ते वक्ता झालो. वक्ता झाल्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय झाली असेल तर आयुष्यामध्ये वाचन खूप झालं आणि वेगवेगळी पुस्तकं वाचायला मिळाली, त्यामुळं आयुष्याकडे सकारात्मक पद्धतीने कसं पाहायचं याचा एक व्ह्यू मला चांगल्या पद्धतीने या पुस्तकाने शिकवला आणि मग त्यातून व्यवसायाला जे ते व्यवसायाला सुरुवात झाली. पण व्यवसाय म्हणण्यापेक्षा एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली आणि पुन्हा तो शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम आनंदासाठी करत गेलो आणि तोच व्यवसाय पुढे होत गेला.
म्हणजे तुम्ही एक नॅचरल ओरेटर आहात.
हा, बोलणं हे पहिल्यांदा पहिलं पॅशन आहे असं म्हणायला हरकत नाही.
तुमच्या आयुष्यात सर्वात जास्त इन्स्पिरेशन कोणी दिलं तुम्हाला?
आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं इन्स्पिरेशन कुणी दिलं तर त्याच्यामध्ये पुस्तकांचा वाटा खूप महत्त्वाचा आहे. बरीच पुस्तकं आहेत ज्या पुस्तकांनी इन्स्पिरेशन दिलं. एक पुस्तक आहे अर्नेस्ट हेमिंगवेचं, पुस्तकाचं नाव आहे the old man and sea. त्या पुस्तकामध्ये एक छोटीशी गोष्ट आहे की एक म्हातारा माणूस असतो, त्याला देवमाशाची शिकार करायची असते. तो देवमाशाची शिकार करायला समुद्रात जातो. आयुष्यात कुणाला देवमासा मिळाला नाही आतापर्यंत, त्याला तो देवमासा मिळवायचा आहे आणि त्यासाठी तो समुद्रामध्ये जातो, खूप प्रयत्न करतो, तहान लागते, भूक लागते, कंटाळतो, पण माघारी येत नाही. तो म्हणतो नाही, मी मिळवणारच. दुबळा माणूस आणि एका बाजूला नियती, या दोघांमध्ये नेहमी द्वंद्व चाललंय. जर आपण महत्वाकांक्षा सोडली नाही तर आपल्याला ती गोष्ट मिळते. एक 4-5च्या सुमारास त्याला तो देवमासा सापडतो, तो माघारी घेऊन येतो, पण घेऊन येताना शार्क माशांची टोळी हल्ला करते आणि सगळ्या माशांचे लचके खाऊन टाकतो.
ओ.
तो समुद्र किनाऱ्यावर पोचतो, लोकांना ओरडून सांगतो की अरे मी देवमासा पकडला, आणि बघतो तर काहीच नसतं, हाडांचा सापळा असतो.
ओ.
आणि त्यावेळेस त्याचं शेवटचं वाक्य लय महत्वाचं आहे. तो हरत नाही, निराश होत नाही, हताश होत नाही. तो म्हणतो की अजूनही मी जिवंत आहे आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी हरलेलो नाही, असं म्हणत ती होडी पुन्हा त्या समुद्रामध्ये ढकलतो.
मला वाटतं अशी अनेक पुस्तकं आहेत की जी पुस्तकं वाचल्यानंतर आपल्याला प्रेरणा मिळते. त्यामुळे बाहेर कुठे जायची गरज नाही. पुस्तकांमध्ये सानिध्यात राहिलात तर आपोआप प्रेरणा तुम्हाला मिळेल आणि तुम्ही सकारात्मक काम करायला सुरुवात कराल.
खूप छान. तर उमेश, ह्या प्रवासात तुमच्या कुटुंबाने कशी तुम्हाला साथ दिली?
आज टॉपर्स अकॅडमी म्हणून एक खूप मोठी संस्था उभी करू शकलो. याच्यामध्ये खूप लोकांचं योगदान आहे. राहुल म्हैशाळे म्हणून एक व्यक्तिमत्व आहेत की जे माझे पार्टनर आहेत. आम्ही दोघं जण मिळून ही संस्था चालवतो. आज याच्या जवळपास 5 शाखा पुण्यामध्ये आहेत आणि फिनिक्स मॉडर्न स्कूल म्हणून स्कूल आहे की ज्याच्याही जवळपास आता 2 शाखा आहेत.
ओके.
येत्या काळात अजून मोठं करण्याचं विजन आहे. एक चांगली लोकं सोबत आली ना की मग मला वाटतं यश सोयीस्कर मिळतं. मी म्हणतो हे सगळं पहिलं पुण्याचं कुटुंब पण आहे की ज्या लोकांनी व्यवसायामध्ये पहिल्यांदा मदत केली, या लोकांकडनं प्रेरणा घेत गेलो. ही माझ्यापेक्षा मोठी लोकं आहेत आणि त्यांच्यामुळं आपल्यापेक्षा मोठी लोकं असल्यामुळे त्यांचं विजन क्लिअर होतं की मला काहीतरी करायचं आहे आणि त्यामुळे त्यांच्यातून मला गोष्टींची प्रेरणा मिळाली.
Right, right.
आणि कुटुंबाचा वाटा तर महत्त्वाचा असतो, कारण माणूस आई आणि वडील या दोघांशिवाय मला वाटत नाही आयुष्यामध्ये काय करू शकतो. मंगेश तेंडुलकरांचं एक फार सुंदर असं चित्र आहे. मंगेश तेंडुलकरांनी एक चित्र काढलं होतं की भर पाऊस पडतोय खूप जास्त आणि खूप मोठा पाऊस पडतोय आणि एक पोरगं त्या पावसामध्ये चाललंय, त्याला काही चिंता नाही आणि त्याच्या डोक्यावरती 2 अक्षर आहेत, एक म्हणजे बाप, बा आणि प असे 2 अक्षर त्याच्या डोक्यामध्ये लिहिले आहेत.
हां.
शेजारी वादळ आहे, पाऊस आहे, काही त्याला फरक नाही पडत, त्याला त्या 2 अक्षरांनी सपोर्ट दिलेला आहे. आयुष्यामध्ये जोपर्यंत बाप नावाचा माणूस सोबत उभा आहे ना, माणसाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. कितीही मोठं संकट येऊ द्या, माहीत असतं की माझ्यासोबत माझा बाप उभा आहे, माझी आई उभी आहे. तर ह्या कुटुंबाचा वाटाही महत्त्वाचा आहे. माझे आजोबा एक शिक्षक होते, त्यांच्याकडनं माझ्याकडे वक्तृत्व आलं ॲक्च्युली, त्यामुळे त्यांचाही रोल खूप महत्त्वाचा आहे.
ओ नाईस.
आणि या सगळ्या लोकांनी वेळोवेळी जे ते वेळोवेळी यांच्या सानिध्यामधून बऱ्याचशा गोष्टी शिकत गेलो, यांचे आधार मिळत गेले आणि तेव्हा आज हा एवढा मोठा गोष्ट जी आहे ती उभी करू शकलो असं वाटतं.
खूप छान उमेश. आणि स्पेशली जेव्हा तुम्ही आता बोलताना दोन गोष्टी मेनली बोलले. एक तर म्हणजे कुटुंबाचा साथ, म्हणजे जिकडे तुमच्या कुटुंबाचा साथ असतो तिकडे बोलता माणसाला कुठे ना कुठे ते एक प्रेरणा मिळते, एक हिंमत मिळते की नाही माझ्या पाठी कोणतरी आहे, बस तो एक असतो. आणि दुसरी गोष्ट मेन ज्याच्या मला ॲक्च्युली तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सांगितलं की तुमच्या आयुष्यात तुम्हाला भरपूर माणसं भेटलीत, ओके, आणि तुम्ही आता कुठे जाऊन एक छान एक सक्सेसफुल उद्योजक आहात. तर तुम्हाला काय असं वाटतं की म्हणजे जी माणसं तुम्हाला भेटली ती तुमच्या नेटवर्कमधली होती की नेटवर्कच्या बाहेरची होती? कारण असं सुद्धा एक मिथक आहे की जिकडे आपण व्यवसाय करतो, एक व्यवसाय किंवा जो उद्योजक असतो, असं बोलतात की त्यांनी जर त्यांच्या ओळखीच्या माणसांसोबतच जर बिझनेस केला तरच तो सक्सेसफुल होतो. तर तुम्हाला काय वाटतं की हे नेटवर्क हा एक्झॅक्टली कसा असला पाहिजे?
ही माणसं जी भेटत गेली ना, ती मला वाटतं अनावधानानं भेटली. असं मी कुणालाही ठरवून भेटलो नाही किंवा असं काही ठरवून नव्हतं आमचं हे गोष्ट करायची आहे. बस एक ध्येय होतं, काहीतरी चांगलं आयुष्यामध्ये करायचंय आणि जे पैसा कमवण्याचं साधन असेल नसेल माहीत नाही, पण त्यातून समाजाप्रती एक चांगलं काहीतरी काम झालं पाहिजे हे लहानपणापासून शिकलो होतो. कारण कर्मवीर भाऊराव पाटलांना वाचत आलो होतो, त्यामुळे कर्मवीरांनी रयत शिक्षण संस्था उभारली, ती खूप कडतर परिश्रमातून उभारली आहे आणि त्याचा हेतू शुद्ध आहे की गरीबातलं गरीब पोरगं शिकलं पाहिजे. माझा प्रवास ज्यावेळेस चालू झाला त्यावेळेस मी एका संस्थेमध्ये शिकवायला लागलो. सरहद नावाची संस्था आहे. मी या संस्थेमध्ये माझ्या आयुष्याची पहिली बाराखडी गिरवली असं म्हणायला हरकत नाही. मला तिथून शिकलो मी की बाबा काय काम करायचं, कसं काम करायचं, कामामध्ये परफेक्शन कसं आणायचं. आणि तिथंच माझी बऱ्याचशा लोकांबरोबर ओळख झाली. आपलं नेचर जरा चांगलं असलं, आपण लोकांचा चांगला विचार केला की लोक बी आपल्या आपोआप जवळ येतात आणि शब्दांना सगळ्यात जास्त लोक जोडली जातात.
बरोबर.
माणसं जोडायला काही जास्त लागत नाही. मला वाटतं प्रेमाच्या उमाळ्यानं आणि संवादाच्या जिव्हाळ्यानं ही माणसं जोडता येतात. मी चांगले चांगले संबंध निर्माण करत गेलो, लोक आपोआप एकत्र येत गेली, मग विचार आदान प्रदान झाले आणि जर विचार जुळले आपले की मग तशी लोकांचा ग्रुप सोबत येत जातो आणि मग आपोआप हे कार्य वाढत गेलं. आणि आता 1000 जवळपास मुलं शिकतात आमच्याकडे टॉपर्स अकॅडमीमध्ये. हा आकडा हजारांमध्ये, पण आमचं विजन क्लिअर आहे. पैसा कमवणं हेतू नाही आहे, व्यवसाय करणं हा हेतू नाही आहे. आज शिक्षण बाजारातल्या वस्तूप्रमाणे विकलं जात आहे. तिथं आम्हाला विद्यार्थ्यांना घडवायचंय आणि फक्त पुस्तकी ज्ञान न देता जीवन जगण्याचं शिक्षण त्यांना द्यायचंय.
राईट.
जर हे दोन्ही देऊ शकलो तर मला वाटतं हे यशस्वी असेल. आणि सगळीच माणसं अशा विचारांची आहेत, त्यामुळे एका विचारांची लोकं सोबत आल्यामुळं कदाचित हा महायज्ञ यशस्वी झाला असं म्हणता येईल. आणि हे अनावधानानं घडलं, असं काही याच्यामध्ये ठरवून घडलेलं नव्हतं.
बरोबर. तर उमेश, आपला व्यवसाय करताना भाषण कला ही तुम्ही कशी जिवंत ठेवलात?
भाषण जिवंत ठेवणं व्यवसाय करताना काय अवघड नव्हतं, कारण भाषण श्वास आहे. माणूस श्वासाशिवाय जगू शकत नाही, शब्दांशिवाय जगणं अपूर्ण आहे. त्यामुळं जिथं जिथं जातो तिथं तिथं शब्द सोबत करतात. आणि मुद्दाम मला पहिली आवड माझं भाषण आहे, म्हणून निवडताना असं क्षेत्र निवडलं की ज्या क्षेत्रामध्ये मला रोज बोलावं लागेल. आज मी एक चांगला शिक्षक आहे, मला रोज मुलांबरोबर जावं लागतं, मुलांशी रोज बोलावं लागतं, त्यामुळे वक्ता रोज जिवंत राहतो. काम करता करता, व्यवसाय जपता जपता आपला छंदही जोपासता येतो. त्यामुळे खरंच भाग्यवान आहे की छंद आणि काम हे दोन्ही मला एकत्र जोपता येते.
राईट. तर उमेश, आता बोलता बोलता आता आपला विषय निघाला होता प्रेम ह्या शब्दावर. तर तुमच्या अकॉर्डिंगली प्रेम ह्या शब्दाची व्याख्या काय आहे? आजची स्पेशली जी तरुण पिढी आहे त्यांना खूप कन्फ्युजन होतं की म्हणजे प्रेम आणि खरं प्रेम ह्या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे? तुम्ही त्यांच्यासाठी काही एक मेसेज देऊ शकाल?
तरुणांसाठी सांगायचं म्हटलं तर काय आहे, आजकाल प्रेम शब्दाचा खरा अर्थच पोरांना आमच्या कळत नाही आहे.
<laughs> Right.
काय झालंय की आमच्या इथं जी पोरं प्रेम करतात त्या पोरांनी विचार केला पाहिजे की ते प्रेम कामनारहित आहे का, ते वासनारहित आहे का. मला वाटतं ते तामसी नसेल कदाचित, परंतु सात्विक असणं म्हणजे ही एक वेळेस गुणातच अडकणं आहे. गुणात अडकणं म्हणजे प्रेम नाही. प्रेम ही गुणातीत आहे, म्हणजे ही खूप निखळ भावना आहे, अगदी शरीराच्या पलीकडची भावना आहे प्रेम. तिथपर्यंत जर ती मुलं पोचू शकत असतील तर मला वाटतं त्यांना प्रेम कळालंय. कारण राधाकृष्ण, राधे मीरेचं एक्झाम्पल घ्या. मीरा आणि जर कृष्णाचा विचार केला तर त्यांच्यामध्ये खूप वर्षाचं अंतर आहे, तरी पण मीराचं प्रेम जिवंत आहे कृष्णाप्रती.
Right.
ती जे प्रेमाची सात्विकता आहे, ती सात्विकता, ती भव्यता जर या पोरांना कळाली तर ते प्रेम प्रेम असेल. आणि शरीरापुरतं अडकून राहिलं तर मग त्याला प्रेम म्हणता येणार नाही. मी त्याला फक्त म्हणतो शरीरात होणारी हार्मोनची अनियंत्रित हालचाल.
<laughs> Right.
आमच्या रोज हालचाली होतात आणि आम्ही त्याला प्रेम नाव दिलंय, काहीसं एवढंच झालंय.
Right.
पण ते खरा प्रेमाचा तो अर्थ नाही. प्रेमाचा खरा अर्थ पाहिजे असेल ना तर पोरांनी आमच्या अध्यात्म साहित्य वाचावं. अध्यात्म साहित्याच्या प्रत्येक क्षणाक्षणावरती प्रेमाचा अर्थ आहे.
रामकृष्ण परमहंस आणि त्यांच्या पत्नीचं एक उदाहरण आहे. आयुष्याच्या वृद्धापकाळामध्ये उत्तरार्धात रामकृष्ण परमहंस यांना कॅन्सर झाला होता, ते मरणार होते. त्यांची बायको त्यांच्याकडे आली आणि म्हटली की तुम्ही मरण पावणार आहेत, म्हणून ती दुःखी झाली, हताश झाली, रडायला लागली. तर रामकृष्ण परमहंस हसले आणि म्हणाले, अगं तू काय माझ्या देहावर प्रेम केलं होतंस का? जर देहावर प्रेम केलं असेल तर उदास हो, पण तुझं प्रेम जर देहाच्या पलीकडचं असेल ना तर तू उदास होऊ नकोस. रामकृष्ण परमहंस काही दिवसानंतर मरण पावले. दुसऱ्या दिवशी ती उठली आणि जसं आवरलं तसंच तयार झाली, त्यांना पानं वाढलं, जेवण वाढलं. आता लोकांना कळलं ही निघून गेलेत, पण ही कसं काय त्यांना जेवण वाढते? लोक तिला वेडी म्हणली. प्रेमात लोक वेडी होतात, ती वेडी झाली होती, पण ते वेडं प्रेम कळायला मला वाटतं ते प्रेमाची व्याख्याच करावी लागेल पोरांना. ती अध्यात्म साहित्यात आहे.
राईट. आणि प्रेम म्हणजे असं बोलतो ना की आजकाल जसं तुम्ही बोललात की म्हणजे काही झालं तरी प्रेम हा शब्द वापरला जातो, पण माझ्या हिशोबाने प्रेम हा इन इटसेल्फ अतिशय एक डीप फिलिंग आहे. प्रेम म्हणजे फक्त प्रेम फक्त हा एकच शब्द नाही, त्याच्यात कमिटमेंट येते, लॉयल्टी येते, ट्रस्ट येते, त्याच्यात कुठे ना कुठे बोलतात ना की समोरच्यासाठी सॅक्रिफाईस आपण करू शकतो, ती एक फिलिंग येते. तर माझ्या हिशोबाने लव्ह म्हणजे it's not just love, त्याला असंच वापरणं चुकीचं आहे. हवं तर दुसरी कुठला तरी शब्द वापरा, पण प्रेम जेव्हा हा शब्द वापरतो तेव्हा खूप विचार करून वापरावा, कारण जेव्हा आपण कोणाला हे असं बोलतो मनाने की मी तुम्हाला प्रेम करतो किंवा मी तुम्हाला प्रेम करते, ही खरोखर त्या समोरच्या माणसासाठी कदाचित खूप मोठं असू शकतं.
खरं नाही, प्रेम निखळ भावना आहे, कुठल्याही शब्दात नाही अडकता येणार. आणि खरं आपण आपली पोरं काय करतात माहितीये का, आपल्याच दुसऱ्या प्रतिमेवरती प्रेम करतात. म्हणजे ज्यावेळेस आपण एखाद्याच्या डोळ्यात बघतो त्याला आपलीच प्रतिमा दिसते आणि तो आपल्यावरच प्रेम करतो, त्या व्यक्तीवर प्रेमच नाही करत.
राईट राईट.
आणि त्या व्यक्तीवरती प्रेम केलं तर मग ते प्रेम खूप अगाध असेल. म्हणजे लैला मजनू, हीर रांझा, सोनी महिवाल किती उदाहरणं देता येतील.
<laughs>
तर ती सगळी उदाहरणं तुम्ही अभ्यासली तर मग तुम्हाला प्रेमाचा खरा अर्थ कळेल की किती निखळता प्रेम आहे आणि किती भव्यता प्रेम आहे.
छान, नक्कीच. तर उमेश, आता व्यवसाय करणं किंवा उद्योजक बनवणं हा म्हणजे जितका दिसतो तेवढं सोपी गोष्ट नाहीये ही. तर ह्याच्यात भरपूर काही वेळा आपल्याला बोलतो ना असं चॅलेंजेस पण येतात, जसं की मेंटल हेल्थ इश्यू झाले, कधी कधी स्वतःवर संशय येतो, आत्मविश्वास नसतो. तर अशा हे जे चॅलेंजेस असतात ह्या किंवा हे हर्डल्स असतात, ह्याला ओव्हरकम कसे करायचे?
व्यवसाय करताना चॅलेंजेस तर येतात, यातमध्ये काही शंका नाही आहे, कारण तुम्ही रोज काम करताय, नवीन समस्या तयार होतात, त्या समस्यांना नव्याने टॅकल करावं लागतं. पण त्याच्यासाठी नैराश्य वगैरे येण्याची मला काही फारशी गरज वाटत नाही. काम आवड बनली ना एकदा की मग या गोष्टी तुम्हाला काही मॅटर करत नाही. तुम्ही काम करत जावाल आणि ते आपोआप होत जाईल आणि ते किती बी असेल तरी काही फरक पडणार नाही. एक उद्योजक जो आहे, उद्योजक जी माणसं बनतात, खरं तर मला वाटतं जी 10 ते 5 काम करतात, 10ला लॉग इन, 5ला संपलं काम, that's it, त्यांचं काम तिथनं संपतंय.
<laughs> right.
पण असं उद्योजकाचं नसतंय. 12 वाजतात, 1 वाजता, 2, 4 वाजतील, पण काम चालू राहतंय.
हो.
ते काम जर त्याला नैराश्य, प्रेशर वाटलं तर तो करू नाही शकणार. पण त्याला ते काम आनंद वाटलं तर त्याला घड्याळात पण करत नाही. 4 वाजले, अरे बापरे 4 वाजेपर्यंत काम करत होतो, ओके ठीक आहे उद्या पुन्हा चालू करू, असं सहज वाटतं.
राईट.
आणि आता आमच्याबरोबर जे सोबतला काम करतात, आता माझ्याकडे 8-10 लोक जे आहेत आम्ही सोबत काम करतो, तर कधी कधी आम्ही 18-18, 19-19 तास काम करतो.
हो.
आणि जेव्हा आम्ही चर्चा करतो की अरे आज दिवसभर एवढं काम केलं, असं वाटतं की आता अजून ठीक आहे करू शकतो, काही स्टॅमिना संपलेला नाही आहे. त्यामुळे काम जर आनंद झाला, आवड झाली तर मग तुम्हाला अजिबात नैराश्य येणार नाही.
तुम्ही आनंदाने ते कराल.
बरोबर. तर उमेश, तुमच्या हिशोबाने कोण उद्योजक बनू शकतो?
उद्योजक सर्वजण बनू शकतात. मला उद्योजक कोण असं स्पेसिफिकली नाही की हाच माणूस उद्योजक बनू शकतो. एक अट आहे फक्त, चांगला उद्योजक व्हायचं असेल तर एक तुम्हाला एखादी गोष्ट सातत्यानं करण्याची तयारी पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मेहनत करण्याची तयारी पाहिजे.
राईट.
आमच्या इथं काय होतं माहितीये का, उद्योजक खूप तयार होत आहेत, फक्त ते उद्योजक टिकत नाहीत. आता हॉटेल्स बघा, खूप सारे चालू करतात आणि काही दिवसांमध्ये लगेच बंद होतात. अशा घटना खूप होत आहेत.
बरोबर.
का होत आहे? तर मला एक छोटंसं उदाहरण आठवतं. सरहज संस्थेचे एक विश्वस्त आहेत शैलेश वाडेकर सर, त्यांनी मला एक उदाहरण दिलं होतं. ते म्हणतात की बांबूचं एक रोप असतं, ते जमिनीच्या आतमध्ये असतं आणि आपण त्याला 1000 दिवस पाणी घालत असतो. माहित नाही आपल्याला ते आत वाढतंय नाही वाढतंय काय माहित नाही, आपण फक्त पाणी घालत असतो. जी माणसं नित्य नियमाने त्याला पाणी घालतात ना, जेव्हा 1000 दिवस पूर्ण होतील किंवा त्याचे योग्य दिवस पूर्ण होतील त्यानंतर ते झाड एवढ्या स्पीडनं वाढतं की आभाळाला स्पर्श करतं.
हां, बरोबर.
पण ते वाढतंय का नाही तोपर्यंत पेशन्स लय महत्वाचं आहे.
हम्म.
आमची मुलं उद्योजक होण्याची इच्छा सगळ्यांना आहे, पेशन्स कुणाकडे नाही, मेहनत करण्याची ताकद कुणाकडे नाही.
बरोबर.
आणि त्यामुळं उद्योजक सगळेजण व्हायची इच्छा बघतायत पण ते टिकत नाही त्या क्षेत्रामध्ये. काही काळ येत आहेत, चालू करतायत आणि पुन्हा बंद पडतायत. त्या बांबूसारखं वेळ घेतला पाहिजे. एकदा 1000 दिवसाचा स्पॅम तुम्ही पूर्ण करा, एवढ्या स्पीडनं ग्रो होईल तुमचा बिझनेस की तुम्हालाच कळणार नाही की बापरे आपण किती मोठं निर्माण केलंय.
राईट.
त्यामुळे थोडा वेळ पेशन्स, संयम ठेवून मला वाटतं आमच्या मुलांनी काम केलं पाहिजे.
बरोबर. उमेश, मी तुमच्या भरपूर इंस्टाग्रामवर रील्स बघितल्या ज्यात तुम्ही खूप छान काही गोष्टी बोलल्यात महिला उद्योजकबद्दल. तर तुम्हाला काय वाटतं, महिला उद्योजक ह्या कशा डिफरंट आहेत पुरुषांपेक्षा? त्या त्यांच्यापेक्षा बेटर आहेत की कशा?
महिला उद्योजक जे आहेत ना ते यशस्वी खूप लवकर होऊ शकतात. कारण असं आहे की सगळ्यात जास्त देवानं सहनशीलता कुणाकडे दिली असेल तर ती महिलांना दिली आहे. म्हणजे सगळ्यात जास्त सहन करण्याची ताकद महिलेमध्ये. एक कवी फार सुंदर लिहितो की जिसे रोना होता है फिर भी संसार के लिए हसती रहती वो है स्त्री. जिला रडायचं असतं तरी सुद्धा दुसऱ्यांना दाखवते, ती हसते आणि तो संसाराचा गाडा पुढे चालवत असते. बिझनेसमध्ये पण हेच असतं, टेन्शन आहे, तणाव आहे, काही दाखवायचं नसतं, सगळं लपून चालवायला लागतं पुढे. किंवा हे सगळं चांगलंच चाललंय तेव्हा तुमच्या हाताखाली काम करणारे लोक तेवढ्या पॉझिटिव्हिटीने काम करतील.
राईट.
तर मला वाटतं त्यामुळे महिला उद्योजकांना खूप चांगली संधी आहे, कारण त्यांच्यामध्ये इनबिल्ट आहे, नॅचरल आहे.
बरोबर.
त्यामुळे सहनशीलता आहे त्यांच्याकडे, धैर्य आहे त्यांच्याकडे, दुसऱ्यांची काळजी करणं आहे, या सगळ्या गोष्टी असल्यामुळं महिला उद्योजक यशस्वी होऊ शकतात. फक्त महिलांनी दुसऱ्या महिलेला प्रोत्साहन दिलं पाहिजे एखादा उद्योग करताना.
राईट.
आज बऱ्याच वेळा मी बघतो तर माझ्या असं निदर्शनास येतं की महिलाच महिलेला प्रोत्साहन नाही देत, की बाबा ती उद्योग करते तर आपण तिला प्रोत्साहित करावं. तर मला वाटतं पहिल्यांदा महिलेनं महिलेचा जर सन्मान केला तर मग समाज पण सन्मान करेल आणि येत्या काळात महिला उद्योजक पण खूप बघायला मिळतील. आणि आत्ताही बघा, गोदरेज कंपनी बघा तुम्ही, अशा अनेक कंपन्या तुम्हाला नावं बघायला मिळतील, महिला चालवत आहेत. सो महिलांचं आता योगदान वाढतंय, येत्या काळात अजून वाढेल, यात काही शंका नाही.
तर उमेश, ही गोष्ट तुम्ही छान मला, आणि ह्याच्यावर मला अजून एक प्रश्न येतोय की आता महिलाच उद्योजक असतात किंवा महिलाच आपण बोलूया की ती दुसरी महिलेला भरपूर वेळा नाही सपोर्ट करत. म्हणजे आपण जे नॉर्मल आयुष्यामध्ये पण बघतो तर हे सुद्धा भरपूर वेळा हे दिसून येतं की हा सपोर्ट कुठे ना कुठे नाही मिळतो, कुठे ना कुठे कमी पडतो. तर तुम्हाला काय वाटतं, ज्या महिला उद्योजक असतात त्यांना कुठे ना कुठे म्हणजे फक्त म्हणजे महिला उद्योजक साथ देऊ शकतील की पुरुष उद्योजक जास्त त्यांना मदत करू शकतील?
नाही, मला वाटतं दोघांचाही वाटा महत्वाचा आहे. महिलांनी साथ द्यावी, पुरुषांनी साथ द्यावी, याच्यामध्ये काही शंका नाही. पण मी काय म्हणेन माहिती आहे, ह्या दोघांच्या साथीपेक्षाही ही साथ दुय्यम गोष्ट झाली, हा दुसरा हेतू झाला. पण स्वतः महिलेनं सक्षम व्हावं की मला कोणी साथ देईल नाही देईल मला माहित नाही, मी स्वतःच्या पायावरती उभी राहून दाखवेल.
राईट.
तर ही जी आतनं येणारी जी काही तळमळ आहे किंवा जी आत्मशक्ती आहे, ही जर एकदा तयार झाली ना, तर मग फरक नाही पडत कोण साथ देतंय कोण देत नाही. तुम्ही काम करत जावाल, बेभान काम करत जावाल आणि यशापर्यंत पोहोचत जावाल. हे साधे सोपं गणित आहे.
आणि उमेश, कुठे ना कुठे मला एक गोष्ट आठवते, लाईक माझी एक मैत्रीण होती कॉलेजमध्ये. म्हणजे मी कशी होती की मला पेशन्स लेवल त्यावेळेला खूप कमी होतं, मी खूप मुडी होती कॉलेजमध्ये गोष्ट होती.
हां,
तर माझी मैत्रीण त्यावेळेला, आणि ती माझी टोटल ऑपोजिट होती, तिला म्हणजे पेशन्स लेवल खूप जास्त होता, सहनशक्ती खूप होती तिच्यात. ती मला नेहमी एकच गोष्ट सांगायची, ती आजपर्यंत मला लक्षात राहते ती, की एक स्त्री जी असते ना, तिचं जे मन असतं ते समुद्रासारखं असतं. त्यात तुम्हाला जे हवं ते फेकत जा, जे हवं ते टाकत जा, ते त्याला तेवढं डबल स्पीडमध्ये, डबल रेटमध्ये तुम्हाला परत देईल. तुम्ही प्रेम दिलं तर डबल रेटमध्ये परत देईल. तुम्ही जर तिला कुठल्या कुठल्या गोष्टीत मदत केली ती डबल रेटमध्ये तुमची मदत करेल. तर माझ्या मते हा कदाचित एक वन ऑफ the aspect आहे जो एक महिला किंवा एक फिमेल ऑन्टरप्रिनर जर असेल, कदाचित ती त्याला अशा बाबतीत डिफर पण करू शकते.
नाही, 100% 100% अगदी खूप चांगलं विधान आहे हे की महिलांना तुम्ही देत जावा, त्या डबल तुम्हाला रिटर्न देतील. मग ते आईपासनं, बहिणीपासनं अशा अनेक भूमिका आहेत तिच्या, पण प्रत्येक भूमिकेमध्ये तुम्ही प्रेम देत जावा, तुम्हाला डबल प्रेम मिळेल, यात काही शंका नाही.
राईट. तर उमेश, आता भरपूर आता तरुण पिढी आहे किंवा जे न्यू बिगनर्स आहेत, ज्यांना म्हणजे आपला बिझनेस स्वतः स्टार्ट करायचा आहे, तर कमीत कमी गुंतवणूकीत आपण जास्तीत जास्त कुठले बिझनेस आयडियाज आपण स्टार्ट करू शकतो?
कुठलाही बिझनेस चालू करू शकतो कमी गुंतवणुकीमध्ये. माझा बिझनेस करण्याचा फॉर्म्युला जरा वेगळा आहे. मला असं वाटतं काही वेळेस काय करतात लोक, आता मी बघतो माझे मित्र परिवार पण जे उद्योगधंदे चालू करतात त्यांचा व्ह्यू चुकीचा आहे असं मी म्हणणार नाही, पण ते जेव्हा चालू करतात ना खूप मोठी गुंतवणूक करतात आणि खूप मोठी गुंतवणूक करून चालू करतात आणि मग ते सगळं झेपत नाही, पुन्हा ते बंद करतात किंवा लोन, त्याच्या समस्या, बरेचसे प्रॉब्लेम येतात.
ओके.
मला असं वाटतं की जेव्हा आम्ही उद्योग चालू केला, मी आणि राहुल सरांनी आम्ही जेव्हा ठरवलं की हा उद्योग चालू करायचा आहे, आमचं पहिली होतं की आपल्याला इन्व्हेस्टमेंट खूप नाही करायची, आपण खूप कमी स्वरूपामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची की कमीत कमी काय करता येईल आणि त्यातून जे प्रॉफिट मिळेल ते पुन्हा आपली गुंतवणूक असेल.
राईट. बरोबर.
पुढचे 3 वर्ष आपण त्यातनं काहीच मिळवायचं नाही, आपण त्याच्यावरतीच गुंतवणूक करत राहायची आणि मग त्यातून ते वाढवत न्यायचं.
बरोबर. करेक्ट.
मग अशा वेळेस ताणतणाव येत नाही, डिप्रेशन येत नाही आणि अगदी कमी वेळामध्ये कमी गुंतवणुकीमध्ये आपण खूप मोठा व्यवसाय चालू करू शकतो.
बरोबर.
तर आजच्या मुलांनी पण हेच करावं की मला वाटतं की एकदम मोठं करण्यापेक्षा छोट्यातनं जर तुम्ही सुरुवात केली तर तुम्ही यशापर्यंत लवकर पोहोचाल, हे मात्र नक्की.
खूप छान उमेश. जेव्हा आपण गुंतवणुकीबद्दल आपण जेव्हा विचार करत आहोत तेव्हा भरपूर वेळा असं पण होतं की काही लोकांना म्हणजे त्यांच्याकडे तेवढी इन्व्हेस्टमेंट नसते, तर अशा वेळेस इन्व्हेस्टर कसा शोधावा, त्याच्यासाठी पिचिंग कसं करावं?
इन्व्हेस्टर कसा शोधावा, मला वाटतं यासाठी छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत ना, सगळ्यात मोठे आदर्श आहेत आपले. महाराजांकडे काहीच नव्हतं, शून्यातनं स्वराज्य निर्माण केले महाराजांनी.
राईट.
सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट महाराजांनी कशावरती केली? महाराजांनी सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट माणसांवरती केली.
बरोबर.
त्यांनी फक्त माणसं जोडली आणि ती प्रेमानं माणसं जोडत गेले, ती माणसं स्वराज्यासाठी सर्वस्व अर्पण करायला तयार होती. मला वाटतं पैशाची इन्व्हेस्टमेंट मोठी उभी करण्यापेक्षा एक चांगली माणसं सोबत उभी करूया.
ती जर उभी राहिली ना तर तुम्हाला कशाचाच ताणतणाव येणार नाही. बाकीच्या गोष्टी सहज सोप्या पटापटा तुमच्याकडे येत जातील. त्यामुळे माणसं पहिल्यांदा जोडणं महत्वाचं आहे आणि यासाठी आदर्श फार लांब जाऊ नका, छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यात मोठे आदर्श आहेत.
खूप छान. उमेश, तुम्ही तुमच्या म्हणजे आयुष्यात भरपूर काही स्पीचेस दिलात, तर सर्वात फेवरेट स्पीच कुठलं होतं तुमचं?
माझं सगळ्यात आवडतं भाषण मला आठवते प्रेम. प्रेम हा विषय बोलायला मला खूप जास्त आवडायचं, कारण मी अध्यात्म साहित्य वाचलं होतं, त्यामुळे प्रेमाची खरी व्याख्या मला कळाली होती. अडीच अक्षरी शब्द आहे, अपूर्ण आहे मराठी व्याकरणामध्ये, पण आयुष्य पूर्ण करण्याचं सापन ते या शब्दामध्ये. त्यामुळे तो आयुष्य पूर्ण करणारा शब्द जो आहे तो प्रेम मला बोलायला खूप आवडला. मी बऱ्याच ठिकाणी बोलला आणि बऱ्याच ठिकाणी जिंकलो सुद्धा. सो आवडतं भाषण प्रेम होतं.
तर जेव्हा तुम्ही ह्या भाषणाबद्दल विचार करता तेव्हा तुमच्या समोर व्हिज्युअलाइज तुम्ही काय करता?
खूप जुने दिवस आठवतात की जेव्हा सुरुवात केली होती अगदी तिथपासनं की कुठल्या कुठल्या सभागृहामध्ये बोलायचो, ते बक्षीस मिळवण्यासाठीची धडपड किती असायची, त्यासाठी रात्रभर कसे प्रयत्न केले पाहिजे असायचे, त्या सगळ्या गोष्टी आठवतात. आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा एक व्यावसायिक म्हणून पण मला आयुष्यामध्ये झाला, कारण त्यावेळेस काय व्हायचं की एखादी गोष्ट मिळवण्यासाठी एक पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळवायचे तर रात्रभर मेहनत करायला लागायची, खूप सराव करायला लागायचा आणि मग ते बक्षिसापर्यंत पोहोचायचो. तर तेच फॉर्म्युला इकडे पण आयुष्यामध्ये लागू ठेवला की खूप मेहनत करायची, परिश्रम करायचे, रात्रभर मेहनत करायची तर आपल्याला ते बक्षीस मिळणार आहे. त्यामुळे ते सगळा वक्तृत्व स्पर्धा हे विषय आणि या सगळ्याचा फायदा घेऊन मग उद्योजकांपर्यंतचा प्रवास झाला.
छान उमेश. तर उमेश, आता आपल्या ऑडियन्सपासून पण काही प्रश्न आले आहेत, तर आपण ते आता सुरू करू.
शुअर.
तर पहिला प्रश्न असा आहे, आपण श्रीमंत का होत नाही?
आपण श्रीमंत का होत नाही? कारण आपण पहिली गोष्ट की प्रयत्नच करत नाहीत. पोरं चालू करतात आणि काही मिनिटांमध्ये ते प्रयत्न सोडून देतात, त्यामुळे ते श्रीमंत होत नाहीत. सातत्य ठेवा, प्रयत्न करा, 100% तुम्ही जे ते यशापर्यंत पोहोचाल. कारण बाबासाहेबांचंच वाक्य आहे. बाबासाहेबांना प्रश्न केला तर लोक यशस्वी का होत नाहीत किंवा लोक मोठं का निर्माण करू शकत नाहीत, ते म्हटले दोनच गोष्टी आहेत, सातत्य प्लस मेहनत is equal to success. साधा फॉर्म्युला आहे.
दुसरा प्रश्न, कष्ट आणि बुद्धी गुंतवल्यावर यश मिळते का?
कष्ट आणि बुद्धी गुंतवल्यावरती 100% यश मिळते. इतिहास साक्षीदार आहे. आपण काय बाकी काय उदाहरणं घ्यावी, अख्ख्या लोकांचा इतिहास काढा, अगदी चाणक्यापासून सुरुवात करा अगदी महाराजांपर्यंत. बुद्धिमत्ता आहे, मेहनत आहे आणि सक्सेस आहे.
बरोबर. गरीब असाल तर श्रीमंत होण्याची संधी आहे.
गरीब असाल तर श्रीमंत होण्याची संधी आहे, कारण गमवायला काहीच नाही ना. सो सावली, तुमच्याकडे गमवायलाच काही नसेल तर तुम्ही काही निर्माण करू शकता. त्यामुळे गरीब असाल तर अजिबात घाबरू नका, तुमच्याकडे गमवायला काही नाहीये, प्रयत्न करा, श्रीमंत नक्की व्हाल तुम्ही.
नक्कीच. छत्रपती शिवाजी महाराजांकडून व्यवसाय करताना काय शिकलं पाहिजे?
छत्रपती शिवाजी महाराजांकडनं एक नाही असंख्य गोष्टी शिकण्यासारख्या. महाराजांच्या आयुष्यातला एक एक प्रसंग वाचला तर तुम्हाला कळेल की हा प्रत्येकच प्रसंग आपल्याला व्यवसायासाठी कारणीभूत ठरतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट एकच जर सांगायची म्हटली तर काय सांगेन, तर महाराजांचं नियोजन. महाराजांनी आयुष्यात जे जे केलं त्या प्रत्येक गोष्टीला नियोजन होतं.
हो.
आणि मला वाटतं आजच्या मुलांकडे नियोजन नाहीये, मुलं डायरेक्ट नुसतं करत सुटतात. त्यांनी प्लॅनिंग करायला शिकलं पाहिजे. ते नियोजन महाराजांकडनं शिकूया.
म्हणूनच ते फादर ऑफ इंडियन नेव्ही आणि असे भरपूर काही गोष्टींबद्दल ते फेमस आहेत ते.
हा, आणि अगदी अमेरिकेमध्ये MBAच्या अभ्यासक्रमामध्ये the management Guru Chhatrapati Shivaji नावाचा धडा शिकवला जातो.
राईट राईट
त्या पोरांना मॅनेजमेंटचा आदर्श शिवाजी महाराज आहेत अमेरिकेमध्ये. आपण तर जन्माला आलोय महाराष्ट्रामध्ये, आपल्याला तर आदर्श शिवाजी महाराजच असले पाहिजेत मला असं वाटतं.
बरोबर. हो, बरोबर. आपण आपल्या कष्टाने कमावलेल्या पैशाचा आनंद घ्यावा.
आपण आपल्या कष्टाने कमावलेल्या पैशाचा आनंद घ्यावा. थोडंसं करेक्शन करेन, आपण आपल्याच कष्टाने कमावलेल्या पैशाचा आनंद घ्यावा. तर तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे की आपण आनंद घेतलाच पाहिजे, पण आपल्याच कष्टानं पैसे जे कमवले त्याच पैशाचा आपण आनंद घेतला पाहिजे, तर तो मला वाटतं चांगला आनंद असेल.
बरोबर बरोबर. माणूस मळका असावा, जळका नाही.
माणूस मळका असावा जळका नाही. मला तुमचा प्रश्न जसा ऐकला, पुढे एक पुस्तक आठवलं. पहिलं पुस्तक मी वाचलं होतं श्यामची आई, आणि साने गुरुजींचं पुस्तक आहे. श्यामची आईमध्ये साने गुरुजींची आई साने गुरुजींना सांगते की तू कपड्याला डाग लागू नये म्हणून जेवढं कपड्यांना जपतोस तेवढं मनाला जप. कपड्यांचे डाग धुता येतील, मनाचे डाग धुता येणार नाहीत. त्यामुळे माणूस मळका जर मनानं असला तर त्याला कुणीच धुऊ शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे मन स्वच्छ असलं पाहिजे सगळ्यात महत्वाचं.
सुंदर
आणि जर मन स्वच्छ असेल तर तुम्ही जळके होऊ शकणार नाही, तुम्हाला सगळंच चांगलं वाटेल.
सुंदर. मूर्खाच्या संगतीत माणूस बरबाद होतो की नाही?
100% मूर्खाच्या संगतीत माणूस बरबाद होतो. कारण म्हणून तर म्हटलंय ना, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. चांगली वाक्य कानावर पडली तर तुम्ही चांगले घडाल. त्यामुळे मूर्खांच्या संगतीमध्ये जाण्यात काय अर्थच नाही, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा.
तर उमेश, मी माझ्या मोठ्या बहिणीला नक्कीच सांगणार की हा पॉडकास्ट बघ करून, कारण जितकी तुम्ही छान उदाहरणं दिली आहे सगळे पुस्तकांमुळे, ती भरपूर पुस्तकं वाचते, भरपूर नॉवेल्सची एकदम ती फॅन आहे. I am sure तिला तुमचा पॉडकास्ट खूप आवडणार आहे. आणि स्पेशली एकदम शुद्ध मराठी तर म्हणजे ती एकदम हवेत उडणार आहे ती.
नक्की नक्की <laughs> नक्की नक्की.
ठीक आहे, शेवटचा प्रश्न ऑडियन्सपासून. इंस्टाग्राम सोडा, वाचन करा.
इंस्टाग्राम सोडून वाचन केलं पाहिजे. कारण काय झालंय, मी आता बघतोय की जसजसा समाज बदलत चाललाय, लोकांचं वाचन कमी होत चाललंय.
हो,
आजकाल मोकळा वेळ मिळाला की आपण मोबाईलवरती स्क्रोल करत बसतो, पण या स्क्रोल करण्यामध्ये काय होतंय की वाचन कमी होत चाललंय.
राईट.
याची सुरुवात आईनं केली पाहिजे. कारण आई आज बघा मुलाला जेवायला भरवते लहानपणी, तर ती काय जेवत नसेल, तो रडत असेल तर काय करते, मोबाईल हातात देते, ते स्क्रोल करत बसते.
राईट.
पहिल्या काळातल्या अगदी शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तुम्ही, जिजाऊ मातांनी काय केलंय, रामाच्या लक्ष्मणाच्या गोष्टी सांगितल्यात, तेव्हा संस्कार घडलेत.
बरोबर बरोबर.
एक चांगली पुस्तकं जर मुलांच्या हातामध्ये दिली गेली लहानपणीच, चांगले संस्कार जर मुलांना लहानपणीच जर मिळाले तर मोठ्यापणी मुलं मोबाईलच्या आहारी जाणार नाहीत. मोबाईल खूप चांगलं आहे, सोशल मीडियाचं जग आहे, तुम्हाला वापरलं पाहिजे, पण योग्य वापर झाला पाहिजे. कारण एक चाकू असतो, जर ते आईच्या हातात दिला तर भाजी कापण्यासाठी वापरते, आणि दरोडेखोराच्या हातात दिला तर खून करण्यासाठी वापरतो.
हो,
मग ती वस्तू चांगलीच आहे, वापर कसा करायचा आपण ठरवावा.
बरोबर.
अतिवापर केला की तुम्हाला तोटा होणार आहे. थोडक्यात वापर करा आणि पुस्तकांवरती जास्त प्रेम करा. पुस्तकांवरती प्रेम करत गेलात तर आपोआप जीवनामध्ये सगळ्या गोष्टी सोप्या होत जातील.
छान उमेश. आणि उमेश, आता ह्याच्यावर मला अजून एक गोष्ट लक्षात आली पुस्तकवरून. म्हणजे मी सुद्धा एक आर्डंट बुक लवर आहे आणि माझा पहिला इंटरव्ह्यू होता कॉलेजमध्ये झाल्या झाला माझा पहिला इंटरव्ह्यू होता. मी त्या इंटरव्ह्यूमध्ये गेलेली आणि मला ती जी इंटरव्ह्यू जी घेणारी होती तिने मला एक खूप भयानक प्रश्न विचारलेला, इंग्लिशमध्ये असा होता, तुम्ही ट्राय करीन मराठीमध्ये बोलायला, की ई कोलायचा असा कुठला स्ट्रेन आहे जो हे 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 सिमटम्स देतो आणि ह्यामुळे अशा अशा गोष्टीमध्ये लोकांना मरण पावतात. आणि मी काही वेळ न घालवता सरळ त्या स्ट्रेनचं नाव सांगून टाकलेलं, ESS so and so. आणि ती चक्रावली, तिच्या पाठी जे भरपूर माणसं बसली ते पण एकदम सरप्राईज झाले की हे उत्तर कसं काय आलं. इंटरव्ह्यूमध्ये पास झाली, जॉईन झाली आणि त्यावेळेला मला सगळ्यांनी सांगितलं की हा जो प्रश्न होता त्याच इंटरव्ह्यूने कमीत कमी 100-200 लोकांना विचारलेलं, पण कोणीही उत्तर दिलं आणि तिने सगळ्यांना फेल करून टाकलेलं. मग सगळ्यांनी मला विचारलं की हा प्रश्न तू कसा काय पास केला? तर मी बोलले की मी आर्डंट बुक लवर होती आणि मी रॉबिन कुक ह्या लोकांची भरपूर नॉवेल्स वाचायचे ज्याच्यात हा स्ट्रेन होता आणि कोइन्सिडेंटली ती पण तीच पुस्तकं वाचायची. तर तुम्ही खूप छान बोलत उमेश की जर तुम्ही पुस्तक वाचलात, नॉलेज हे एक अशी गोष्ट असते ना की ती वाढतच जाते, ती तुम्हाला कधी नुकसान नाही करणार. Half knowledge is always dangerous, पण जेवढं तुमचं नॉलेज वाढत जातं, आता जसं तुम्ही आता आज इकडे आहात, तुमच्या गोष्टी ऐकून भरपूर म्हणजे खूप असं नॉलेज मिळालं, खूप छान वाटलं. तर ते त्यातून कळतं की म्हणजे आम्हाला विजडम मिळतो, आम्हाला इन्स्पिरेशन मिळतो, आम्हाला मोटिवेशन मिळतोय आणि आम्ही काहीतरी शिकत आहोत आयुष्यात. शिकणं बंद नाही करायचं.
नाही, शिकणं चालत राहिलं पाहिजे.
तर उमेश, त्याच नोटवर thanks a lot for coming. मला हवं आहे की तुम्ही आपल्या दर्शकांना काही एक स्पेशल मेसेज द्यावा.
स्पेशल मेसेज द्यावा. आता आपला उद्योगाचाच विषय आज खूप चालला किंवा व्यवसायामध्ये काय करावं, तर मला वाटतं शेवटला उद्योजकांना जर सांगायचं म्हटलं सगळ्या नवीन, तर त्यांना एक गोष्ट सांगेन. पहिली गोष्ट, यशाला शॉर्टकट नाही, म्हणजे अगदी कष्टाला पर्याय नाही.
राईट,
तुम्ही कुठलंही यश मिळवायचं, तुम्हाला कुठलाही शॉर्टकट नाही आहे.
येस,
तुम्हाला मेहनत करायची, परिश्रम करायचे, तरच तुम्ही यशापर्यंत पोहोचाल. आणि जर लोकांना आनंदी राहायचंय तर त्यांच्यासाठी काय संदेश द्यायचा आहे, तर म्हणेन आनंद सगळीकडे, बस तुम्हाला आयुष्य एन्जॉय करता आलं पाहिजे, तो आनंद घेता आला पाहिजे. आपलं सगळ्यांचं काय होतं, आपण खूप गर्दी करतो प्रश्नांची, नैराश्य, दुःख सगळं आपण साठवून ठेवतो ना मनामध्ये, त्यामुळे आनंद आपल्या जवळ येतो पण आपल्यापासून लांब जातो. एकदा त्या सगळ्यांना मोकळं करून द्या, आनंदाला मोकळी जागा लागते. त्या सगळ्यांना बाहेर काढा, तिथं तुम्हाला फक्त आनंद राहील आणि तुम्ही कुठल्याही परिस्थितीत आनंदी राहू शकता. तुम्ही आनंदी राहिलात, सातत्य ठेवलं, मेहनत केलीत, आयुष्यामध्ये यशापर्यंत नक्की पोहोचाल.
खूप छान उमेश, and thanks a lot for coming Umesh, कारण तुमच्याकडून आमच्या दर्शकांना भरपूर काही शिकायला मिळेल. सो दर्शक, please hit like, share, comment करा, म्हणजे आम्ही उमेशसारखे अजून छान स्पीकर्स आमच्या पॉडकास्टवर आणू शकतो. Sir, thanks a lot Umesh again.
Thank you, thank you so much. तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत चांगले विचार पोहोचवताय. खरं तर आज चांगले विचार पोहोचवणाऱ्या लोकांची गरज आहे आणि ते काम करताय, त्यामुळे मला वाटतं या सगळ्या टीमचं पण कौतुक आहे की खूप चांगला समाजामध्ये वैचारिक विचार पेरण्याचं काम तुम्ही करताय आणि हाच विचार जर उद्या पेरला गेला तर एक चांगली नैतिक आणि सामाजिक भान असणारी पिढी जन्माला येईल, हे मात्र नक्की.
Yes, बरोबर.
चालेल, thank you so much तुम्ही बोलवल्याबद्दल.
Thank you so much Umesh. Thank you.